नमस्कार मी आणि आपण सेव्हन स्टार न्यूज विटा येथील शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था व विटा लेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मैत्रीण आर्थिक समृद्धी व्यासपीठ स्थापन करण्यात आले असून शुक्रवार सात जून रोजी शिवप्रताप गोल्ड टॉवर पॉवर हाऊस विटा येथे सकाळी अकरा ते आठ पर्यंत महिला उद्योजक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती लेडीज बिझनेस असोसिएशनच्या अध्यक्षा शाहीन तारळेकर यांनी दिली महिलांच्या छोट्या मोठ्या व्यवसायांना आर्थिक बाजारपेठ मिळवून देणे व व्यवसायाला चालना देण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार असल्याचे शिवप्रताप मल्टीस्टेटचे चेअरमन शेखर साळुंखे व कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे यांनी सांगितले नाव नोंदणीसाठी महिलांनी शिवप्रताप मल्टीस्टेट शिवप्रताप गोल्ड टॉवर पॉवर हाऊस विटा येथे संपर्क साधावा असे आवाहन बिझनेस असोसिएशन व शिवप्रताप मल्टीस्टेटच्या वतीने करण्यात आले आहा मल्टीस्टेट uh, पतसंस्था आणि विटालेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या वतीने येत्या सात जूनला आम्ही घरातून व्यवसाय करणाऱ्या महिलांच्यासाठी किंवा ज्यांचे ऑलरेडी काहीतरी व्यवसाय आहेत अशा सर्व महिलांच्यासाठी एक आर्थिक व्यासपीठ त्यांना निर्माण करून द्यावं म्हणून महिलांसाठी प्रदर्शन व विक्री शिवप्रताप गोल्टावर येथे ठेवण्यात आली आहे तर आ, मी सर्वांच्या वतीने सर्व महिलांना विटा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व महिलांना आव्हान करते की जास्तीत जास्त महिलांनी या प्रदर्शन आणि विक्री जो आपण मेळावा घेतो याच्यामध्ये सहभागी व्हा आणि तुमचा कुठलाही व्यवसाय असो कुठलीही सर्व्हिस तुम्ही देत असाल त्याचा मार्क मार्केटिंग करण्यासाठी प्रमोशन करण्यासाठी किंवा थेट ग्राहकापर्यंत तुमचा व्यवसाय पोचवण्यासाठी ही खूप चांगली संधी आहे तर त्याचा उपयोग करून घ्या पॉझ घेते परत पुढचं कंटिन्यू करते काय वैशिष्ट्य आहे काय वेगळेपण आहे ते सांग वेगळं पण काय सांगू शकतो आपण सुरू होत आहे आणि या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आपल्या सांगली जिल्ह्याच्या नेत्या आदरणीय पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे त्याचबरोबर प्रदर्शनामध्ये जो जो कोणी कोणी स्टॉलला सहभागी असतील किंवा एक्झिबिशनला करणार आहेत भेट देणार आहेत त्या सर्वांच्यासाठी शिवप्रतापतर्फे लकी ड्रॉ ठेवण्यात आला आहे लकी ड्रॉ मध्ये वेगवेगळी बक्षिस जिंकण्याची संधी आहे त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये ज्या महिलांना आपला स्टॉल लावायचा आहे त्यांच्यासाठी नामूमा म्हणून फक्त दोनशे करून घेतो आणि ती म्हणजे त्यांना सभासद आपण त्याच रकमेमध्ये त्यांना हो सभासदत्व आपण देतोय हे एक वेगळ्या पद्धतीचं आपण पहिल्यांदाच करतोय तर अशा करते की खानापूर तालुका असेल आणि आजूबाजूच्या ज्या काही महिला असेल ज्यांना काहीतरी करायचंय स्वतःचं आ, करून दाखवायचं आहे काहीतरी वेगळ्या क्षेत्रात नाव करायचंय आणि वेगळे ग्राहक जोडले जातील mm. वेगवेगळ्या लोकांशी चर्चासत्र करता येतील त्यांचा व्यवसायाचं मार्केटिंग प्रमोशन ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त करून महिला व्यावसायिकांसाठी आपण हे प्रदर्शन घेतोय तर पुन्हा एकदा मी आवाहन करते की जास्तीत जास्त महिलांनी या प्रदर्शनामध्ये भाग घ्या आणि आपण एकत्रितपणे हे प्रदर्शन ज्या पद्धतीने ठरलं आहे त्या पद्धतीने यशस्वी करूयात विटा असेल आणि खानापूर तालुका सर्व परिसरातील राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रातील लोकांना विनंती करते की पहिल्यांदाच महिला आपण इतकी मोठी बाजारपेठ उघडी करून देतोय त्यांच्यासाठी तर तुम्ही सर्वांनी खरेदीसाठी महिला व्यवसायांच्या व्यवसायांना भेट देण्यासाठी आणि त्यांना आर्थिक बळ देण्यासाठी या प्रदर्शनाला या प्रदर्शनाला भेट द्या मला इंग्लिश त्याचबरोबर खास तुमच्यासाठी जी जी लोक या प्रदर्शनाला भेट देत आणि जे जे लोक स्टॉल लावतात या सर्वांच्यासाठी आम्ही शिवप्रताप तर्वे शिवप्रताप तर्फे त्यांच्यासाठी काही लकी ड्रॉ ठेवलेत त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या नावाची चिठ्ठी जर तुम्ही टाकली आणि लकी ड्रॉ जर तुम्ही जिंकला तर तुम्हाला तुम्हा याच्यामध्ये ओव्हन असेल मिक्सर गॅस शेगडी आणि इस्त्री अशी बक्षिसं जिंकता येतील त्यामुळे तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्या लक्ष्मण पाटील सेवन स्टार न्यूज विटा